अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालं असून या मंगलकारी सोहळ्यासाठी अयोध्येला जाण्याचं निश्चित केलं गेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोकण प्रांत संपर्क प्रमुख अजय जोशी आणि विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त क्षेत्र संपर्क प्रमुख संजय ढवळीकर यांनी शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी येऊन त्यांना अयोध्येतील श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केले. या आमंत्रणाचा शिंदे यांनी स्वीकार करून अयोध्येला जाण्याचं ठरवलंय. अयोध्येतील श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा येत्या 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी देशभरातील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर, राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील घटक पक्षाच्या प्रमुख नेत्यांना आमंत्रित करण्यात आलंय. याच भावनेतून भारतीय जनता पक्षाचा जुना सहकारी आणि NDAमधील प्रमुख घटक पक्ष असलेल्या शिवसेनेलाही या सोहळ्यासाठी निमंत्रित करण्यात आलंय. अयोध्येत श्रीरामांचं भव्य मंदिर उभारलं जावं असे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांनीही अयोध्येतील राम मंदिर उभारणीसाठी ठाण्यातून चांदीची वीट अयोध्येला पाठवली होती. राम जन्मभूमी आंदोलनात अनेक शिवसैनिकांनी सक्रिय सहभाग घेतला होता. या साऱ्यांचं स्वप्न साकार होत असताना हा क्षण प्रत्यक्ष उपस्थित राहून याची देही याची डोळे पाहणे हे आपल्यासाठी परमभाग्याची गोष्ट असल्यानं अयोध्येतील या अभूतपूर्व सोहळ्याला आपण नक्की उपस्थित राहू असं शिंदे यांनी यावेळेला बोलताना सांगितलं असून अयोध्येला येण्याचं त्यांनी मान्य केलंय.